नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चौदा दोन दोन हजार सव्वीस रोजी चोपडा तालुक्यातील वडगाव सीम या गावामध्ये आलेलो आहोत. शेतकऱ्यांचं नाव आहे युवराज नारायण कोळी.
नारायण
या शेतकऱ्यांचा आपण बाग बघू शकता आहेत. डिसेंबर पंधराची ही लागवड आहे. यामध्ये बघा, आपला आता नेटसर्फ कंपनीचे स्टीम शेत आणि बायो आणि झेडेन आणि व्यायाम असे होते औषधी आपण यांना दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता आहेत हा बाग आता या पोझिशनला कसा आहे. पिवळसरपणा आहे, बघू शकता आहेत. हाईटला पण कमी आहे, पाहिजे तसा वाढ झालेली नाही आहे. हा जो प्रकार आहे, परत दहा दिवसांनी आपण हा व्हिडिओ बनवणारच आहोत याच ठिकाणी. तत्पूर्वी आपला नमस्कार.